लोकशाहीमध्ये आपल्या राज्यघटनेने जे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये मतदान करणं आणि आपल्या आवडीचं सरकार निवडणं हा एक अधिकार त्याच्यामधला आहे. आणि त्यामुळं आज मला या ठिकाणी मतदानासाठी यायचंच होतं, तर मी येऊ शकलो. काही कारणामुळं एक छोटीशी दुखापत झाल्यामुळं मला अन्य साधनांचा उपयोग करावा लागला, पण एकंदरीत मतदान केल्यावर माझ्या मनामध्ये आनंद आहे.
काय वाटतं
वातावरण काय आहे? खरं तर तुम्ही जरी अं, मी तुम्हाला फिरता नाही आलं आ- आजारपणामुळे, पण तुम्ही अपडेट घेत होता, आवाहन करत होता हॉस्पिटलमधनं आम्ही बघितलेलं आहे.
नाही, मी असं आहे की गेले दीड महिना हॉस्पिटलमध्ये होतो आणि हॉस्पिटलमधून मी निवडणूक पण मॉनिटर करत होतो आणि आढावा पण घेत होतो. आणि माझा जो काही थोडा अभ्यास या तालुक्याचा आहे, या परिसराचा आहे किंवा या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आहे, मी आपल्याला सांगतो की या वेळेला माननीय शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार हे निश्चित प्रकारे विजयी होतील, त्याच्याबद्दल काही संशय नाही.
साहेब, पहिल्यांदाच तुम्हाला अ, इतर वेळेस तुम्ही मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होता प्रचारात, पण यावेळेस तुम्हाला कुठे सभांमध्ये सहभागी होताना आलं नाही अ, तब्येतीच्या कारणास्तव. काय मनामध्ये खंत वाटते की पहिल्यांदाच असे अ, प्रचारामध्ये तुम्हाला सहभागी होता आले नाही?
खरं तर ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी मी घेत असतो गेले अनेक वर्ष, परंतु आता शेवटी नियती पुढे काही चालत नाही. जर थोडीशी जरी मोबिलिटी असती तरी जाऊन सभांमध्ये भाषणं घेणं करणं वगैरे, मतदारांना अपील करणं हे करता आलं शकतं असतं, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. पण मी आपल्याला सांगतो की आमचा हा पक्ष जो आहे हा केडर बेस पक्ष आहे. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय झटून काम केलेलं आहे आणि त्यामुळं हा उमेदवार निश्चित निवडून येईल.
सर? पण आरोप प्रत्यारोप आहेत अ, तिकडच्या साईडनं. अ, ज्या उमेदवाराला तुम्ही गेल्या मागच्या पंचवर्षामध्ये निवडून आणलं होतं, तुम्ही स्वतः प्रचार केला होता. दादा पण अनेकदा म्हणतात की दिलीप वळसे पाटील यांनी माझ्यामुळे ते निवडून आले, पण आता तुमच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अ, फुटल्यानंतर तुमचे जे उमेदवार आहेत ते करतायत, कसं उत्तर द्याल?
किंवा ते दमबाजी करतायत काय काय, तरी जनताच उत्तर देईल दमबाजीला दादांच्या.
तुम्ही मला तीस पस्तीस वर्ष ओळखताय, दमबाजी करणं किंवा आणखीन काय करणं अशा प्रकारचं एखादं तरी उदाहरण दाखवा मला.
म्हणजे तुमच्यावर नाही, दादांवर त्यांनी ते आरोप केलेत पर्टिक्युलरली.
दादा
असं आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे. दुर्दैवाने आज मोठ्या नेत्यांपासून तर लहान नेत्यांपर्यंत हे सगळे राष्ट्रीय पक्ष राष्ट्रीय प्रश्न बाजूला ठेवून वैयक्तिक आरोप करणं, भावनिक आव्हान करणं वगैरे अशा ज्या गोष्टी चालल्या आहेत तर काही लोकशाहीला फार शोभा देण्यासारख्या आहेत असं मला वाटत नाही.
भावना
साहेब, पण महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटल्यानंतर ही एवढी मोठी पहिली निवडणूक होते, कुठेतरी सहानुभूतीची लाट आहे अशा प्रकारचं सुद्धा बोललं होतं.
ठाकरे आणि पवार या दोन आडनावांना सहानुभूती आहे असं दिसतंय फील्डवर अनेक ठिकाणी.
नाही, लाट असू शकते, मला काही माहिती नाही कारण मी या निवडणूक प्रक्रियेमध्ये नाही आहे. परंतु शेवटी मतदार राजा आहे, शेवटपर्यंत आपलं मत तो कोणाला कळू देत नाही आणि रिझल्ट लागल्यानंतरच आपल्याला या बाबतीत कळेल.
साहेब, प्रादेशिक पक्ष अ, काँग्रेसमध्ये विलीन होतील असं अ,
पवार साहेब म्हणाले.
साहेब बोलले, खरं तर तुम्ही साहेबांना एवढे वर्ष ओळखतं, एवढं जवळून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, साहेबांच्या या विधानाचा अर्थ काय काढायचा?
सूचित पवार साहेब बोलले.
नाही, आता ते काय बोलले
ते असं म्हणाले की
नाही नाही तो तुम्ही सांगता म्हणून नाही, तर त्यांचं जे ते बोलले त्याचं करेक्ट जे काही क्लिप असेल ते ऐकल्याशिवाय त्याच्यावर मला मत देता यायचं नाही.
साहेब, अनेक दिवसानंतर आज तुम्ही जुन्या तुमच्या सहकार्यासाठी मतदान करताय, कसं मनात आनंद व्यक्त करताय? आज अनेक दिवसानंतर अ, एक जुने सहकारी तुमच्या पक्षात आलेत आणि त्यांना तुम्हाला मतदान पहिल्यांदा करण्याचं हे होते, भाग्य होते अनेक वर्षांनंतर.
बघा, ह्याच्यामध्ये कसं असतं, त्याच्यामध्ये उमेदवार हा असतोच, परंतु मुळामध्ये पक्ष आणि पक्षाने घेतलेली भूमिका, त्या भूमिकेच्या बरोबर कार्यकर्त्यांनी सतत राहिलं पाहिजे. आणि शिवाजीराव आढळराव ते माझे मित्रच होते पूर्वी, नंतर ते दुसऱ्या पक्षात गेले, तीन वेळा खासदार झाले, आता पुन्हा त्यांना पक्षाने संधी दिलेली आहे, तर त्याच्यासाठी सगळे कार्यकर्ते जीव लावून काम करतायत.
साहेब, आज मतदान होतंय, अ, काय मतदारांना आव्हान आहे?
भारतासारख्या मोठ्या देशामध्ये सरकार स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून राज्यघटनेने आपल्याला जो सामान्य माणसाला अधिकार दिलेला आहे तो अधिकार मतदानाचा अधिकार आहे. त्यामुळं नागरिकांनी सजग राहून हा अधिकार बजावला पाहिजे. आपल्या आवडीचं आणि देशाचं हित करणारं सरकार हे देशामध्ये किंवा राज्यामध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे. याच्यासाठी मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी, तरुणांनी भरभरून मतदान करावं.
साहेब, पावसाचं वातावरण
सर, पण कुठेतरी प्रचार एवढा होत असताना तुमची त- प्रकृती ठीक नसल्यामुळे कुठेतरी ती कमतरता जाणवली.
म्हणजे मला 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 तरी त्याच्यामध्ये मी प्रवाहापासून बाहेर आहे हे थोडं जरा पहिल्यांदाच घडलेलं आहे.
साहेब, पावसाचं वातावरण आहे, मतदार कुठंतरी बाहेर पडताना दिसत नाहीये, अं, टक्केवारी घटण्याची शक्यता वाटते.
नाही, हळूहळू संध्याकाळपर्यंत हे बरोबर ते नागरिक मतदान करतील.